नमस्कार, मी Devidas Jaywant Kengar, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. वालीफाटा सर्वे क्रमांक चौऱ्याऐंशी तसेच फादरवाडी तबेलाच्या बाजूला अनधिकृत बांधकाम सुरू झाले आहे आणि सर्वे नंबर चौऱ्याऐंशी या ठिकाणी गेल्या वेळेस पण बांधकाम अ, झालेले अनधिकृत बांधकाम, त्यावर थोडं कारवाई करण्यात आली होती, परंतु ते पुन्हा बांधकाम कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांनी संबंधित अधिकारी, सीयूसीचे उपायुक्त तसेच प्रभाग समिती जीचे सहाय्यक आयुक्त यांना आदेश देऊन सुद्धा ते बांधकाम अजून सुद्धा जोमाने सुरू आहे. तर यामागे आपल्या अधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे असे लक्षात येत आहे. तसेच काही महिन्यापूर्वी नालासोपारा येथील एकेचाळीस बिल्डिंगवर कारवाई के- करण्यात येते, परंतु अशा मोठमोठ्या बांधकामावर कारवाई का करण्यात येत नाही? एकेचाळीस बिल्डिंगवर कारवाई करताना नागरिकांना घरातून बाहेर काढून कारवाई करण्यात आली. तसेच रस्त्यावर फेरीवाले आहेत त्यांच्यावर सुद्धा महानगरपालिका कारवाई करते, परंतु या मोठमोठ्या अनधिकृत बांधकामावर कारवाई का करत नाही? तसेच कामन आणि पेल्हार या सदर ठिकाणी गेल्या काही महिन्यामध्ये निष्पाप कामगारांचा अनधिकृत बांधकाम बांधताना जीव गेला आहे, तरी सुद्धा महानगरपालिकेला कोणतीही भीती राहिलेली नाही. आयुक्त अनिल पवार साहेब यांना मी एकच विनंती करतो, वाली फाटा सर्वे क्रमांक चौऱ्याऐंशी आणि फादरवाडी येथील तबेल्याच्या बाजूला जे अनधिकृत बांधकाम सुरू आहे त्यावर थोडं कारवाई करण्यात यावी आणि निष्पाप कामगारांचा जीव गमवावा लागणार नाही याची दक्षता घ्यावी. एवढंच बोलेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.